चाकू हल्ला करून एका महिलेच्या अंगावरील दागिने चोरून नेलेत. तुम्ही काळजी घ्या असं सांगून पोलीस असल्याचं भासवत दोघा भामट्यांनी दोन लाख ऐंशी हजारांचे दागिने लुटल्याची घटना नवीन वाशीनाका इथं घडली. तर दुसऱ्या एका घटनेत कळंब्यातील I T I जवळच्या गणेश कॉलनीत ॲडव्होकेट राजेंद्र शेळके यांच्या घरातून रोख चाळीस हजार, चांदीचे दागिने आणि मोबाईल असं सत्तर हजारांचं साहित्य चोरीला गेलं.
करवीर तालुक्यातील नवीन वाशीनाका इथल्या सॉलिसिटर बिल्डिंगमध्ये मंदाकिनी दाभोळे राहतात. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी त्यांच्या घराच्या दारात दोन अनोळखी व्यक्ती आल्या. त्यांनी दाभोळे यांच्या शेजारील व्यक्तीला बोलावून घेतलं. एका महिलेवर चाकू हल्ला होऊन तिच्या अंगावरील दागिने चोरून नेलेत असं सांगत त्या दोघांनी त्या व्यक्तीच्या अंगावरील दागिने काढायला लावले. त्यांच्याकडील चेन आणि अंगठी हात चलाखीनं काढून घेतली. तर मंदाकिनी दाभोळे यांना देखील दागिने काढायला सांगून त्यांच्या हातातील सोन्याच्या पाटल्या लंपास केल्या. त्यातून दोन भामट्यांनी दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याप्रकरणी करवीर पोलिसात गुन्हा नोंद झालाय. दुसरीकडं I T I जवळील गणेश कॉलनीतील ॲडव्होकेट राजेंद्र शेळके यांच्या बंद घराला चोरट्यांनी लक्ष्य केलंय. या घरातील चाळीस हजारांची रोकड, चांदीचं पैंजण आणि किमती मोबाईल असं सत्तर हजाराचं साहित्य चोरून नेलंय. या प्रकरणी ॲडव्होकेट शेळके यांच्या तक्रारीवरून जुना राजवाडा पोलिसात गुन्हा नोंद झालाय.